Buddhānupādo sukhā saddhammadesanaā sukhā saṅghassa sāmaggī samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध, ज्या तथागतांनी संपूर्ण मनुष्य प्राण्यांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी ज्या सद्धम्माची निर्मिती केली असा सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपिता बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. आज या मंगलमय प्रसंगी आपण अत्यंत उत्स्फूर्तपणे भिक्खू संघाचा सन्मान केला, स्वागत केलं. विशेष रूपाने शिवधाम मंदिर परिसरातील सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे पोलीस कॉलनी, खोटी नगर आदी संपूर्ण परिसरातील हे जे उपासक आणि उपासिका आहे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वेळ तसा भरपूर झालेला आहे. खरं तर ही भोजनाची वेळ आहे. आपणा सर्वांना काय, आपणा सर्वांना काय भुका लागलेल्या आहे, आहे की नाही? कोणाकोणाला भुका लागल्या हात वर करा बरं. अच्छा, याचा अर्थ असा होतो की भुका सगळ्यांनाच लागलेल्या आहे. तरी सुद्धा तसं तर म्हणजे आपलं नियोजन मला असं वाटलं नाही की बा एवढ्या म्हणजे मोठ्या स्वरूपामध्ये असेल. श्रामणेरांचं भोजनदान हे निमित्त होतं. तसं पूनमताई वानखेडे यांच्याकडे काही महिला किंवा काही पुरुष मंडळी येत होती. दर संडेला आपण ग्रंथाचं वाचन करत होतो. तिथे काही उपासक कधी तसं तर माझं ते थोडं शेड्यूल बिझी असल्यामुळे मला कंटिन्यू येता नाही आलं. काही संडेपर्यंत मी आलो आणि मी त्यांना सहज असं म्हटलं होतं की बा आपण श्रामणेर शिबिर घेत आहोत, तर तारीख जर तुम्हाला घेता आली भोजनाची तर आपण बघा. तर तुमचा हा प्रतिसाद आणि उत्साह पाहून खरोखर आपल्या मनामध्ये असणारं जे श्रद्धा बीज आहे, जी श्रद्धा आहे, तर ती खूप मोठी आहे. आणि आपल्या श्रद्धेचं ते बल आहे की एवढे मोठे प्रवर्जित श्रामणेर भिक्षू आपल्या परिसरामध्ये आलेले आहे. एक विशेष वेगळ्या प्रकारचं वातावरण, एक वेगळ्या प्रकारचा आनंद आपल्याला या क्षणी लाभलेला आहे. सकाळी आम्ही जेव्हा गाडीमधून उतरलो तर असे तुमचे चेहरे गुलाबाच्या कळ्या जशा खुलतात तसे खुललेले होते आणि आता पाहताय की असे सुकून गेले, कळ्या सुकून गेल्या. किती उत्साह होता तुमच्यामध्ये, एकदम असा आनंद होता. आणि तेवढ्या दुरून आपण अत्यंत सन्मानपूर्वक भिक्खू संघाचं स्वागत केलं. सर्वच उपासक उपासिका, लहान मुलं मुली, म्हणजे हे जे पुण्यकर्म आहे, हे जे कुशल कर्म आहे, खरं तर असं हे वातावरण आपल्या जळगाव शहरामध्ये पहिल्यांदाच होत आहे. म्हणजे हा जो उपक्रम आहे हा पहिल्यांदा होत आहे आणि हा पहिला आपला प्रयोग आहे. जळगाव शहरामध्ये हा पहिला प्रयोग आपण केलेला आहे. अजिंठा हाऊसिंग सोसायटीमध्ये 3 महिन्याचा वर्षावास माझा होता आणि तेथील उपासक उपासिकांनी प्रतिसाद दिल्यामुळे एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये श्रामणेरांना आपण 10 दिवसाचं प्रशिक्षण म्हणजे देत आहोत. असा प्रतिसाद जर असेल तर निश्चितपणे दरवर्षी याच्यापेक्षा अधिक मोठ्या स्वरूपामध्ये अशा प्रकारचे बाबासाहेबांची धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी, महापुरुषांची धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी, सत्पुरुषांच्या विचारांचा वारसा समोर आणि समोर नेण्यासाठी अशा प्रकारचं कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भगवंताने संपूर्ण जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे.
आणि बाबासाहेबांचे उपासक, बाबासाहेबांचे अनुयायी हे शांतीचा संदेश देणारे आहे. जिथे जिथे भिक्खू संघ जात असतो तिथे तिथे वातावरण धम्ममय, शांततामय, करुणामय, मैत्रीमय वातावरण तयार होत असते. कारण बुद्धांचा सद्धम्म हा मानवी जीवनाला परिपूर्ण करण्यासाठी, मानवी जीवनामध्ये उत्पन्न होणारे जे विकार आहे या विकाराला नष्ट करण्यासाठी भगवंताचा सद्धम्म आपल्याला सहाय्यक ठरत असतो. या संसारामध्ये जीवन जगणारा प्रत्येक सत्व आपल्या मनातील विकार नष्ट करून, नाहीसे करून जर जीवन जगत असेल तर तो सुखाला प्राप्त होत असतो. इथे सुख नावाची जी संकल्पना भगवंताने सांगितलेली आहे, या सृष्टीमध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य सत्व मी सुखी राहावे, मी आनंदी राहावे, मी समाधानी राहावे अशा प्रकारची मनोकामना आपल्या मनामध्ये धारण करत असतो. सुखाचा आणि संप्रदायाचा, सुखाचा आणि जातीचा, सुखाचा आणि वंश परंपरेचा इथे काही एक संबंध नाही आहे. सुखाचा संबंध हा मानवी मनाशी आहे आणि प्रत्येक मनुष्य या सृष्टीमध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य सत्व मी सुखी राहावे अशा प्रकारची मनोकामना करत असतो. कारण राग हा सर्वांचा समान असतो, द्वेष हा सर्वांचा समान असतो, मोह हा सर्वांचा समान असतो. राग, द्वेष, लोभ, मोह जोपर्यंत आपल्या मनामध्ये घर करून बसतात तोपर्यंत आपण दुःखपूर्ण स्थितीमध्ये जीवन जगत असतो. सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी आपल्यावरती धम्माचे संस्कार होणं अत्यंत गरजेचं आहे. संस्कार हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण संस्काराने मानवी जीवन घडत असते, संस्काराने मनुष्याचं मन घडत असते. बाबासाहेब असं म्हणतात की माझं मन मजबूत आहे, मला नैतिक बल प्राप्त झालं आहे. तुमचं मन मजबूत व्हावं, तुम्हाला नैतिक बल प्राप्त व्हावं म्हणून बुद्धाचा सद्धम्म मी तुम्हाला देत आहे, बुद्धाचा संस्कार मी तुम्हाला देत आहे. कारण मन संस्कारित होणे अत्यंत गरजेचं आहे. या लहान लहान मुलावरती जे 10 दिवसापर्यंत आपण धम्माचे संस्कार देत आहोत, तर ते धम्माचे संस्कार मनाला परिशुद्ध करण्यासाठी, मनाला निर्मळ करण्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे. आता तुम्हाला हे जसे संतासारखे शांत दिसायले ना, हे बसलेले भंतेजी आमचे, हे संतासारखे तुम्हाला लई शांत दिसायले, पण एवढे आगाव आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही विचारच करू शकत नाही. म्हणजे लय प्रमाणाच्या वर आगाव आहेत. इथं आता ते शांत बसले, आता तिथं कारण येताना त्यांना सांगलं होतं की बाबा लोकांकडे जातो आपण, आणि लोकांना पाहून सुद्धा लज्जा असते दोन गोष्टींची. लज्जा दोन प्रकारची भगवंतांनी सांगितली, एक मानसिक लज्जा आणि दुसरी लोकलज्जा. मानसिक लज्जा म्हणजे काय, की बा मला कोणी काही म्हणेल का, आहे की नाही, मला कोणी काही बोलेल का, बा मला कोणी काही म्हणेल का, म्हणून मनुष्य शांत असतो, त्याला मानसिक लज्जा म्हणतात. आणि दुसरी किंवा लोक मला पाहत आहेत, लोक मला पाहत आहेत, मग लोक जर मला पाहत आहेत तर लोक मला चांगले म्हणतील का वाईट म्हणतील, यासाठी मनुष्य कधी कधी कर्म अकुशल करत नाही, त्याला लोक लज्जा असं म्हटलं. हे दोघं आता जे बसले दोन्ही साईडनं, हे बघा लोक लज्जेला भीत आहेत किंवा आपल्याला लोक काय म्हणतील म्हणून शांत बसले बघा. नाही एवढे धिंगाणा करतात ते, हे असे आहे का आहेत, कारण ते संस्कार तसे आहेत. ऐक ना, जे तुमच्याकडे 10-10 वर्ष 20-20 वर्ष तुमच्या घरी राहिले, ऐक ना, ते सुधरू शकत नाहीत, मग 10 दिवसामध्ये कसं काय सुधारणार आहे? वळण लावण्याचा प्रयत्न आपण त्यांना करत आहोत आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी शिकलेल्या आहेत, जरी ते बंड असतील, कारण बालपण हे बंड प्रवृत्तीचं असते, बालपण हे खोडकर असते, बालपण हे उत्साही असते, आनंदी असते आणि त्यामुळे तो स्वाभाविक त्यांचा धर्म आहे, प्रत्येकाचा तो स्वभाव धर्म आहे. परंतु त्यांनी खूप चांगल्या गोष्टी सुद्धा आत्मसात केलेल्या आहेत. 5 दिवसामध्ये बऱ्याच मुलांना बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, मंगलमैत्री पाठ झालेली आहे. आणखी 4-5 दिवस बाकी आहे. म्हणजे बघा, जी गोष्ट वर्षानुवर्ष आपल्याला येत नाही ती गोष्ट 10 दिवसामध्ये त्यांनी आत्मसात केली आहे. कारण धम्म संस्कार जेव्हा दिल्या जातात किंवा तशा प्रकारचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं तर ते प्रशिक्षण त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणून हा संस्कार आपल्या मनावरती व्हावा, हा संस्कार आपल्या मनावर रुजावा, ही सर्व काही संस्काराची बीजा आहे ते आपल्यापर्यंत पोहोचावे या एक उद्देश, हा जो उद्देश होता, दृष्टिकोन होता, त्या दृष्टिकोनातून आपल्याला सुद्धा पाहायला मिळावं. मला असं वाटत नाही की इथे बसलेले जे लोक आहेत त्यांनी एक खट्या एवढे भिक्षू पाहिले असतील काशाय वस्त्रामध्ये. कोण कोण पाहिले? नाही, कोणच पाहिले नाही, कारण इकडं नाहीच ना, आहे की नाही? हा, ते उपासक आहेत बघा, त्यांनी बघितले असं म्हणतात, म्हणजे पुण्यवान आहे. भिक्खूंचं दर्शन घेणं पुण्यवान असतं. पण तुमच्यासाठी ही संधी आपण उपलब्ध केलेली आहे. म्हणजे ही जी धम्म चळवळ आहे, काशाय वस्त्र कधी काळी या संपूर्ण भूमीमध्ये बुद्धाचा सद्धम्म होता. कधी काळी सुवर्ण भूमी भगवंताच्या या जम्बूद्वीपाला म्हटलं जात होतं, तर त्याचा तो परिणाम, त्याचा तो विपाक आहे. आणि त्यामुळे आपल्या मुलांवरती संस्कार देणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आपल्या मुलांना चांगलं घडावं, त्यांनी चांगलं बनावं यासाठी आपण प्रयत्न करत असतो. माता पित्यांना असं वाटतं की आमचे मुलं बाळ खूप चांगले बनावे. 2500 वर्षापूर्वी भगवंतांनी उपदेश दिला, माता पितु उपट्ठानं पुत्तदारस्स संगहो अनाकुला च कम्मंता एतं मंगलमुत्तमम्. आई वडिलांची सेवा करणे आपल्या जीवनातील महान आणि असीम असं कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. कारण आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला असतो, त्यांनी आपल्याला घडवलेलं असतं, त्यांनी आपल्यावरती संस्कार दिलेले असतात. परंतु बहुतांश जर परिस्थिती सध्याची जर आपण बघितली असेल, सध्या व्हॉट्सअपचं युग आहे, फेसबुकचं युग आहे, ट्विटरचं युग आहे, इंटरनेटचा जमाना असल्यामुळे अनेक प्रकारच्या घटना बघा आपल्याला पाहायला मिळतात. कारण मुलांवरती धम्माचे संस्कार नसल्यामुळे माता पित्यांची सेवा करण्याची जी भावना आहे ती भावना मुलांमध्ये बिलकुल नाही आहे. कारण मुलांमध्ये ती जर भावना असती तर वृद्धाश्रम ना, वृद्धाश्रमाची संख्या वाढली नसती. आज घडीला बघा, जिथे तिथे आपल्याला वृद्धाश्रम पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी ह्या घटना घडत आहेत. आणि त्यामुळे बाबासाहेब असं म्हणतात की संपत्ती कमावण्यापेक्षा आपण संतती कमावली पाहिजे. तुमच्याकडे कितीही संपत्ती असेल, परंतु तुमची संतती, तुमचे मुलं बाळ जर चांगले नसतील, योग्य नसतील, तर मिळालेली संपत्ती धुळीस मिळवण्यासाठी वेळ लागू शकत नाही. परंतु तुमच्याकडे झिरो संपत्ती आहे, परंतु तुमची संतती, तुमचे मुलं बाळ खूप चांगले आहे, शीलवान आहे, गुणवान आहे, तर संपत्ती कमवण्यासाठी वेळ लागत नाही. आणि त्यामुळे आपल्या मुलांना आपण चांगल्या प्रकारचं घडवलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं बनवलं पाहिजे, चांगल्या प्रकारे त्यांना संस्कारित आपण केलं पाहिजे. जर त्यांच्यावरती धम्माचे संस्कार जर आपण दिले तर निश्चितपणे आपलं भावी जीवन सुखमय बनू शकते. कारण बाल्य अवस्थेमध्ये दिलेले जे संस्कार असतात ते अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. ओलं लाकूड, ऐक ना, ओलं लाकूड, त्या लाकडाला जर आपण वाकवण्याचा प्रयत्न केला तर ते वाकू शकते, ओलं लाकूड जेव्हा असतं तेव्हा. पण तेच लाकूड जर सुकलं असेल आणि त्याला जर आपण वाकवण्याचा प्रयत्न केला तर त्याला आपण वाकू शकत नाही.
वाकवण्याचा प्रयत्न केला तर ते मोडून जाऊ शकते. अगदी तशाच प्रकारे धम्म संस्काराच्या बाबतीमध्ये आहे. भगवंत असे म्हणतात की लहान बाल्य अवस्थेमध्ये आपण धम्माचे संस्कार दिले पाहिजे आपल्या मुलांवरती, जेणेकरून भविष्यामध्ये आपले मुलं बाळ खूप चांगल्या प्रकारे बनू शकतात, चांगल्या प्रकारे घडू शकतात. आणि हा त्यामधलाच एक प्रकार आहे, तो एक मार्ग आहे की आपल्या मुलांवरती चांगल्या प्रकारचे धम्मसंस्कार व्हावे. आणि म्हणून आज जे जे पुण्यकर्म कुशलकर्म या प्रसंगी आपण केलेला आहे, या कुशलकर्मामध्ये ज्या ज्या उपासक उपासिकांनी सहकार्य केला आहे, मदत केलेली आहे, त्या संपूर्ण उपासकांचं उपासिकेंचं आजच्या दिनी हे महान आणि मंगल असं कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. कारण हे कुशल कर्म, हे पुण्यकर्म अगदी कालपासून आपण याच्यामध्ये तयारीमध्ये असाल की आपल्याकडे भंतीजी येत आहेत, भंतीजी येत आहेत. जे काही छोटं मोठं आपण कर्म केलं असेल त्या सर्व प्रकारचं कर्म आपल्याला सुख प्राप्त करून देण्यासाठी सहाय्यक ठरणार आहे. आज या मंगलमय प्रसंगी अधिक न बोलता, कारण उपाशी पोटी धम्म काही समजत नाही, आहे की नाही? पोटामध्ये आग लागलेली आहे आणि वरून जर अमृताचा वर्षाव होत आहे तर त्याला काही अर्थ नाही आहे. जिगच्छा परमा रोगा असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. भूक हा रोग आहे, आहे की नाही? भूक नावाचा रोग आहे आणि त्याच्यावरती औषध दररोज घ्यावं लागते. कोणाला एक टाइम घ्यावं लागते, कोणाला दोन टाइम, कोणाला तीन टाइम, आणि कोणाकोणाचं तोंड सुरूच राहते, म्हणजे त्याला जेव्हा वाटलं तेव्हा ते घेत राहते, आहे की नाही? कारण तो रोग आहे, आजार आहे. परंतु मी तुम्हाला धन्यवाद देतो की आपण खूप चांगल्या प्रकारचं छोटेखानी या कार्यक्रमाचं जे नियोजन केलं आहे, खूप चांगल्या प्रकारचं शिस्त पद्धतीने भिक्खू संघाचा सन्मान आपण खूप चांगल्या प्रकारे केला. धम्म चळवळ जिवंत ठेवण्यासाठी आपण जे जे काही सहकार्य केलं, या कार्यक्रमासाठी ज्या ज्या उपासक उपासिकांनी अर्थदान केलं असेल किंवा अन्य प्रकारचे श्रमिक दान केलं असेल, मदत केली असेल, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने आपणा सर्वांना आयुष्यवर्ण सुख आणि बल प्राप्त हो. आपणा सर्वांच्या इच्छित आणि पार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावो अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही देशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.